एक कविता भावासाठी. एक सगळ्यात भारी नातं असतं, एक सगळ्यात भारी नातं असतं. रक्ताचं असो वा मानलेलं, सर्वांनाच नातं असतं हे लाभलेलं. रक्ताचं असो वा मानलेलं, सर्वांनाच नातं असतं हे लाभलेलं. मारामारी दंगामस्ती याला तर नसतेच इथे मर्यादा, पण याच नात्यामध्ये प्रेम असतं सर्वात जादा. पण याच नात्यामध्ये प्रेम असतं सर्वात जादा. कायम असतो उभा हा प्रत्येक बहिणीच्या पाठीशी, कायम असतो उभा हा प्रत्येक बहिणीच्या पाठीशी. तसं जीवाभावाने राहतो हा सगळ्यांशी. असतो हा सर्वांचाच पहिला सखा, असतो हा सर्वांचाच पहिला सखा. म्हणूनच सगळ्या बहिणी म्हणतात भाऊ माझा पाठीराखा. म्हणूनच सगळ्या बहिणी म्हणतात भाऊ माझा पाठीराखा. कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.